पुण्याच्या राजगुरुनगर नगर परिषदेमध्ये चौरंगी लढत होत आहे. या ठिकाणी महायुतीमध्ये बिघाडी झाली असून महायुतीचे सर्वच घटक पक्ष स्वतंत्रपणे लढत आहेत. माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपला पूर्ण पॅनल उभा केला असून किरण आहेर यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली आहे. किरणजी, काय सांगाल, खरं तर या ठिकाणी तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली आहे, तुम्ही कशा पद्धतीने या निवडणुकीला सामोरं जात आहे?
या निवडणुकीला आम्ही सामोरं जे जात आहोत ते विकासाचा अजेंडाच घेऊन जात आहोत. याचं कारणच असं आहे की इथे प्राथमिक सुविधांचा अभाव आहे. त्याचबरोबर जो काही डी पी आर झालेला आहे त्याच्यावर कुठलंही काम या पाच सात वर्षामध्ये झालेलं नाही आणि ब- त्यामुळे शहरामध्ये समस्याचं फार मोठं जाळं आहे. हे सर्व दूर करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही विकासाचा अजेंडा, मग त्यामध्ये स्वच्छ, सुंदर आणि सुशोभित शहर असं बनवण्याचा आमचा जो संकल्प आहे तो अजेंडा घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहोत.
विकासाच्या मुद्द्यावरती निवडणुकीला सामोरं जातोय असं तुमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार किरण आहेर यांनी सांगितले.
कुठल्याही सर्वसामान्य माणसाला आपल्या समस्या सुटल्या पाहिजेत. मग तो रस्ता असो, पिण्याचं पाणी असो, लाईट असो, या समस्या ज्या आहेत त्या त्याच्या दृष्टीने फार महत्त्वाच्या असतात आणि म्हणून सर्वसामान्य माणसाला विकास पाहिजे आणि तोच मुद्दा आम्ही समोर घेऊन चाललेलो आहे. आम्हाला काही दादागिरी करायची नाही, आम्हाला लोकशाहीच्या मार्गाने जायचं, हात जोडायचे आणि आम्ही कामावर मतं मागतो. आज राजगुरू शहराचा चेहरामोहरा बदलण्याचं काम आपण केलं. आज जो वाडा रोड आहे तुम्ही तो पाहिला असेल की पूर्वीचा वाडा रोड आणि आत्ताचा वाडा रोड याचा कितीतरी फरक तुम्हाला या निमित्तानं जाणवत असेल. शहरामध्ये गल्लोगल्ली आपण रस्ते केलेत, त्याचबरोबर घाणी नाला म्हणून त्या ठिकाणी पाहिला जातं तर कोणी दिवसातसुद्धा जाऊ शकत नव्हतं. आज त्या परिसरामध्ये आपण दोन पूल बांधलेत, तिथला आणखी विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा अनेक गोष्टी आपण राजगुरुनगर शहराच्या विकासात करतो करतोय. त्याचबरोबर ज्या राजगुरूंच्या नावाने हे शहरला नाव दिले गेलं ते हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांचं जे स्मारक आहे ते जागतिक दर्जाचं स्मारक करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्याकरता अजित पवारांनी तीनशे अठ्ठावन्न कोटी रुपये त्या स्मारकाकरता दिले आहेत. अशा अनेक गोष्टी राजगुरुनगरच्या विकासामध्ये आम्ही करतोय. आता पुढच्या डी पी आरमध्ये जिथं गार्डन दिलं असेल तिथं खेळण्याकरता गार्डन करू. यापूर्वीसुद्धा आपण हुतात्मा शिवराम राजगुरूंच्या नावानं मोठं क्रीडा संकुल उभं केलं, त्याचा फायदा शहराला होतो. अशा ज्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत की ज्याच्यामुळं या शहराचं राहणीमान बदलेल, या शहराच्या लोकांची मानसिकता बदलेल, हे शहर विकासाच्या दृष्टीने पुढे जाईल, असा प्रयत्न आम्ही निश्चितपणानं करणार आहोत.
खरं तर या ठिकाणी पैसे वाटपाचे आरोप होत आहेत. पैसे वाटपाच्या संशयावरून रात्रीच भाजपच्या उमेदवाराने मारहाण केल्याची घटना पण घडली आहे.
कदाचित तो गैरसमजुतीनं झालेला भाग असेल असंही मला वाटतं, परंतु कुठल्याही उमेदवारांना अशा प्रकारची गोष्ट करू नये, कारण प्रत्येक उमेदवाराला लोकांशी संपर्क संपर्क साधण्याचा अधिकार आहे आणि मग जाणीवपूर्वक कालचा केलेला प्रकार आहे, याच्या पलीकडे दुसरा काही विषय नाही. आणि कुणी पैसे वाटतं नाही वाटतं, ज्याला असं वाटतं त्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार करावी, पोलिसांकडे तक्रार करावी, पण स्वतः कायदा कशाकरता हातात घ्यावा? स्वतः कायदा हातात घेणं म्हणजे याचा अर्थ दंडुकशाही झाली, दादागिरी झाली आणि दादागिरी आणि दंडुकशाहीमधनं लोकांचे प्रश्न सुटणार नाही. त्यामुळं त्यांनी त्यांच्या हाताने त्यांच्या पायावर दगड पाडून घेतला आहे असं म्हणेल मी.
खरं तर दादागिरीमधून लोकांचे प्रश्न सुटणार नाही, तर अ, कायदा हातात घेऊ नये असं आवाहन या ठिकाणी माजी अ, आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी व्यक्त अ, केलंय. तर विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ह्या निवडणुकीला सामोरं जात असल्याचं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार kiron aher यांनी सांगितलंय. Sachin Todkar, news eighteen Lokmat, Rajgurunagar, Pune.